दिलेली ह्या देव विठ्ठल आहे का कोण आहे बघायला गेलं पाहिजे म्हणून बाळू पळत धावत निघून गेला आणि काय लागला होता करायला बरं.
हा. काय स्वतः मात्र बाळून या काठीची परीक्षा घ्यायची बाबा, त्या म्हाताऱ्याने दिलेली काठीचं या काय आहे बाबा परीक्षा घेतली पाहिजे म्हणून ह्यो लहान ताना बाळू लागला होता काय करायला दादा त्या वेळेला.
जसं आंघोळ आश्चर्य केलं आणि निघून गेला त्या वेळेला कोड्या पडला होता जीवाला विचार केला मनाला असणारा बाळू त्या नंबरात मध्ये जसा थांबला, लोक पांडुरंगाच्या दर्शनाच्या लाईनला थांबली होती आणि काय लागली होता करायला भय.
स्वतः मात्र ह्यो लहान ताना बाळू म्हणत होता माझी लोक पुढे गेले ते म्हणून एकमेका लोकांना सांगून लागला होता पुढे जायला लहान ताना बाळू दादा त्या वेळेला.
असं वाटतंय बाळू मामा
बोल बोल.
वाऱ्यावाणीत उडाव, असं वाटतंय बाळू मामा वाऱ्यावाणीत उडाव, अरे बनोनी माझ्या गळ्यात पडाव, अरे बनोनी तुझ्या गळ्यात पडाव, अरे बनोनी तुझ्या गळ्यात पडावे, अरे बनोनी तुझ्या गळ्यात पडावे. बोलायला बघा देवा लागली वय लागली वय सांगा याला लागली वय, देवड्या बघा देवा वेळात वय वेळात वय एवढ्या बघा टायमात वय, देवड्या बघा देवा वेळात वय वेळात वय एवढ्या बघा टायमाला वय, पुढे पडली जीवाला वय जीवाला वय बाळू गेला निघून वय, बाळू गेला या बघा निघून देवा याच्या या बघा रामारी काळ्या निळ्या या माझ्या देवाला हात लागला बघा जोडायला, हात या लागला जोडायला वय जोडायला वय, पाया लागला पडायला वय, पायावर लागला पडायला वय पडायला वय, बाजूला त्याला काढलं वय. हा बाजूला देवा त्याला काढल व काढल व बाळू जाऊन थांबल व हात या लागलाय मारायला व मारायला व देव माझ्या विठ्ठलाला. देव माझ्या या बघा विठ्ठला, तुम्ही देवाय समोर येवाव, नाही समोर तुम्ही आल्यावर टकर दिन या गरड खांबाला. दगवडाची बघा मुरत व मुरत व तरा तरा हालत व देवऱ्या माझा बघा विठ्ठल व विठ्ठल व बाळू समोर आलाय व. बोलाव याला बघा लागली व लागली व सांगा याला लागली व एवढ्या बघा देवा वेळाला व वेळाला व एवढ्या बघा टायमाला व. पडल बघा जीवाला देव माझा या बघा विठ्ठल, काठी याच या बघा मत बघा लहान बघा या देवा बाळूला. टकमक बघत ती साऱ्या जणी साऱ्या जणी कुंकू घ्या कोणी काळ मणी. टकमक बघत ते साऱ्या जणी साऱ्या जणी कुंकू घ्या कोणी काळ मणी. टकमक बघत ती साऱ्या जणी साऱ्या जणी कुंकू घ्या कोणी काळ मणी. टकमक बघत ती साऱ्या जणी साऱ्या जणी कुंकू घ्या कोणी काळ मणी. हो देवा जसं विचार केला होता मनाला या बाळून रडत रडत निघून गेला आणि असणाऱ्या कोड पडल्या जीवाला विचार केला.
होता बाबा बोलायला ह्यो लहान ताना बाळू पहिल्या सत्ययुगाला त्या वेळेला.